कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील बालकल्याण संकुलाचं थकीत अनुदान सुरू करण्यासाठी ठोस प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. बालकल्याण संकुलच्या पाहणीवेळी त्या बोलत होत्या. येत्या 15 दिवसात बालकल्याण संकुलाच्या प्रश्नांना मार्गी लावू, असंही त्यांनी सांगितलं.
राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गुरुवारी कोल्हापुरातील बालकल्याण संकुलाला भेट देऊन पाहणी केली. मानद कार्यवाह पद्मजा तिवले यांनी संकुलाच्या कार्याची माहिती देऊन विविध मागण्यांचं निवेदन नामदार तटकरे यांना दिलं. बालकल्याण संकुलासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असं नामदार तटकरे यांनी सांगितलं. दरम्यान बालकल्याण संकुलाचं रखडलेलं शासकीय अनुदान पुन्हा सुरू करण्यासाठी ठोस प्रयत्न करू आणि 15 दिवसांच्या आत अनुदानाचा आदेश पाठवू, अशी ग्वाही त्यांनी दिली. तसंच अनाथ मुलांना सरकारी नोकरीमध्ये 1 टक्क्याचं आरक्षण देणारं महायुतीचं पहिलं सरकार असल्याचं त्यांनी सांगितलं. आजवर 700पेक्षा अधिक अनाथांना शासकीय नोकरी मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी नामदार तटकरे यांनी शिशुगृहातील बालकांची पाहणी केली. इथल्या मुलांनी बनवलेले तयार कपडे आणि विविध वस्तूंची पाहणी करून त्यांनी मुलांना खाऊचं वाटप केलं. यावेळी कॅप्टन उत्तम पाटील, निरंजन वायचळ, जिल्हा महिला कल्याण उपायुक्त संजय माने, शैला टोपकर, SN Patil, Suresh Shipurkar, मेघनाताई पंदारे, ॲडव्होकेट शिल्पा सुतार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.